नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
हां, मी दत्ता सिद्धगणेश, सोलापूर. आज या ठिकाणी भगवान बुद्धाच्या पवित्र अस्थि कलशाचे आगमन झालेले आहे. हा अस्थि धातूचा कलश जो आहे तो पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद असे करत उज्जैनला जाणार आहे. सोलापूरकरांना या अस्थिकलशाचे दर्शन देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी आमचे नागपूरचे नितीन गजभिये साहेब यांनी जो इंडो मैत्री फाउंडेशन यातर्फे हा जो रथ हे केलेला आहे, त्या रथाचं उद्घाटन आम्ही माननीय नितीन गजभिये साहेबांच्या हस्ते केलं आणि त्या ठिकाणी हा अस्थिकलश सोलापूर जिल्ह्यासाठी दर्शनासाठी ठेवला. आणि हे दोन रथ, एक भगवान गौतम बुद्धाचा पवित्र धातूचा रथ कलश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सारीपुत्त मोगलियान यांचा दुसरा रथ, असे दोन रथाचं भव्य प्रदर्शन दर्शन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही अस्थि कलश ठेवलेले आहेत. आणि दोन दिवसानंतर परत पंधरा तारखेला पंधरा नऊ सप्टेंबर रोजी हा रथ उस्मानाबादला जाणार आहे.
ओके, धन्यवाद.
इंडो एशियन मेत्ता फाउंडेशनच्या वतीने पुणे शहरातून दहा सप्टेंबर रोजी भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातू जे श्रीलंकेवरून आलेले आहेत, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातू ह्या इमामवाडा जे आहे त्या ठिकाणी भैसारे कुटुंबाला त्यावेळेस आनंद कौशल्य भंतेजींनी दान दिलेल्या होत्या, त्या अस्थिधातूसुद्धा या आजच्या या पवित्र अस्थिकलश महायात्रेमध्ये सामील आहेत. फाउंडेशनचा एकमेव उद्देश आहे की सर्वसामान्य माणसाला, जे गरीब कुटुंब आहे, जे आपल्या समाजाचे लोक आहेत, जे म्हातारे आहेत, वडीलधारी माणसं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, यांना या अस्थिच्या दर्शनाचा लाभ व्हावा ही याच ठिकाणी यासाठी आम्ही हा या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम. शेवटी सगळ्यांना, सर्व जनतेला, ज्या ज्या ठिकाणी या अस्थिकलश जाणार आहे त्या सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती असेल की आपण या अस्थिधातूचे अभिवादन करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहू राहावे हीच विनंती. धन्यवाद.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.